हे बघा टाकले. नमस्कार मंडळी, मी सुशांत मासे, माझ्या A one kokani sushant या यूट्यूब चॅनलवरती एका नवीन व्हिडिओवरती तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण माशाला आलो आहे बघा. हा पाठीमागे पर्याय आहे सर्व. याच्यामध्ये आपण लावणार आहोत बाटल्या, प्लास्टिकच्या बरण्या, आणि त्याच्यामध्ये पकडणार आहोत ना, याच्यामध्ये फरसाण टाकणार. हा बघा गौरव टाकतोय, गौरव फरसाण फरसाण टाकतोय त्याच्यामध्ये. हा बघा गौरव फरसाण टाकतोय त्याच्यामध्ये.
ए लय लय नको टाकू.
आज जरासं टाक, सर्वांमध्ये झाला पाहिजे. हा बघा याच्यामध्ये फरसाण टाकलाय. एक दगड टाकायचा कारण ते डुबते ना रे. हे बघा फरसाण टाकलाय. मग याच्यात जाणार कुठून रे मासे? अच्छा हा बघ, हा बघा याच्यातून मासे जाणार.
बदली झालं.
हे बघा आतमध्ये दगड टाकलाय कारण ते डुबून राहते, मग वरती येणार नाही त्याच्यासाठी. हे बघा इथून मासे जाणार आतमध्ये, आपल्याला दिसतील. बघू किती भरतायत नंतर. टोटल किती आहेत रे? सात, तीन, सहा, सात, आठ भरणे आहेत. बघूया किती मासे भरतात. सर्व फरसाण संपवून टाकलाय चवरून.
चल आता टाकायचं.
आता चला आपण लावूया, बघूया कसे लावतात ते. हे बघा एक इथे लावलं. हे बघा एक वरती लावायला गेला तो बघा. आता आपण इकडे खाली लावायचे. बघा सर्व मासे फिरायला लागलेत बाजूला.
हे बघा, लगेच मासे जमा होतात. ते बघा, दोन चार लावलेत आता आपण. अजून बघूया किती आहेत. अजून चार आहेत. हे बघा इकडे वरती लावलेत आपण. सोड, लाव, हे घे, तिथे लावलं. एक गौरवने ते बघा तिकडे लावलं. बघा सर्व झाले ना लावून?
हा.
सर्व झालेत लावून. आता बघूया मासे किती भरतात ते. आता किती वेळ थांबायचा?
दोन तास.
अर्धा तास.
दोन दोन.
आता मित्रांनो अर्धा तास थांबायचं आहे, त्याच्यानंतर मासे भरणार. आता अर्ध्या तासाने भेटू. चला मित्रांनो, आता जवळजवळ झालाय अर्धा एक अर्धा पाऊण तास झालेला आहे. तो बघा एक तिकडे वरती गेलाय काढायला, एक भरणे काढले बाजूला करून ठेवले. आणि आम्ही आता बघूया इकडे. आता इथे एक आहे, बऱ्यापैकी मासे दिसत आहेत. सर्व पळाले. चल गौरव बघ किती आहेत.
हम्म. आहेत काय? हे बघा भरले, छोटे छोटे भरले, पण ठीक आहे चालेल. चल दुसऱ्या बघूया, ठेवून दे. एक वरती येते बघा, दोन भरण्या काढल्या तिकडे, बाकीच्या इकडे खालते आहेत. ठीक आहे, चौकस आहे. आहेत का? फरसाण दिसतोय. ढोकल्या बघा केवढा भरला. हे बघ एक दिला. आलं का? तर ह्या बरणीमध्ये, लास्टच्या बरणीमध्ये एकदम बऱ्यापैकी भरले जास्तच आहे. आपला आजचा वखत होऊन जाईल. चला आता बघूया परत लावतोय काय. हे बघा मंडळी, एवढे भेटले ते बघा, एवढे मासे भरलेत. आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओ आवडल्यास.